नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आपल्यासोबत सुंदर उप कॉकटेल बैलाचे मालक पिंटू शेठ मोडक आहेत. जाणून घेऊ, गाड्याचा दोन नंबर केलाय. शेठ नमस्कार.
नमस्ते.
रात्री तुम्ही बोलला सेवागिरी महाराजांचं दर्शन घेतलं, गेल्या वर्षी गुलाल होता, या वर्षी सेवागिरी महाराजांनी आशीर्वाद दिला का, काय सांगाल?
शंभर टक्के आशीर्वाद दिला. म्हणजे प्रेक्षकांच्या मनातली जोडी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला आवडणारी जोडी पळाली. ती जोडी गुलालात राहिली आणि दोन नंबरचं बक्षीस मिळवलं, हे खूप आमच्यासाठी खूप मोठं मानाचं आहे.
काय हे बाराशे गाड्यात शेठ एवढा मोठा मान भेटला आज, काय सांगाल?
बाराशे गाड्यात दोन नंबरला राहिलो, हा लय मोठा विषय आमच्यासाठी. आणि म्हणजे एक आमच्या पूर्ण पुणे जिल्ह्यातच म्हणजे खूप आनंदाचं वातावरण आहे बैलगाडी क्षेत्रात.
आता एकंदरीत वडकीत काय वातावरण आहे गावात?
वडकीत भरपूर फोन आले, आपली गाडी लागली, आपली गाडी सेमी पास झाली, फोन आले, गुलाल भेटला आपल्या गावात वडकीला एवढ्या गुलाल, म्हणजे खूप आनंदाचं वातावरण आहे. हायवेलीचे अध्यक्ष संतोष मोडक त्यांचा फोन येऊन गेला, डीजे वगैरे लावायचा का, नको म्हटलं त्यांना. आम्ही हा मोठा खूप आनंदाचा विषय आमच्या इथला.
सेवागिरी महाराजांनी तुमचं स्वप्न पूर्ण केलं का?
शंभर टक्के सेवागिरी स्वप्न पूर्ण केलं की ह्या मैदानाचा गुलाल घेणं प्रत्येकाची इच्छा असते, त्यामुळे हा गुलाल खूप महत्वाचा असतो. आणि एवढ्या बाराशे गाडीत आमचा दोन नंबर झालाय, तर आम्हाला खूप मोठं यश प्राप्त केलं गेलं.
नक्की शेठ. पण शेठ आज ज्या गाडीने एक नंबर गेलाय त्यांच्याबद्दल काय सांगाल? नवीन चेहरा भेटलाय.
आता नवीन चेहरा मला ती बैल एक तर माहितीच नाहीये, पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण की घरची गाडी पळाली ती आणि गाडी एवढी चांगली पळाली, शेजारच्या गाडी बरोबर गाडी पळाली, सगळे टॉपचे असताना टॉपचं असं सगळेच बैल टॉपचे होते, खूप चांगली गाडी, त्या बैलाचं, त्या मालकाचं, चालकाचं खूप खूप अभिनंदन.
बर, सगळे टॉपचे होते, हो. कसं वाटतं शेठ, एक मान सन्मान असतो, भारतातलं सगळ्यात मोठं मैदान, आणि आज तुम्ही गेल्या वर्षी थोडा नाखुश होता, गुलाल नव्हता भेटला, यंदा सेवागिरी महाराजांच्या किंवा सगळ्या चाहते वर्गांच्या आशीर्वादाने प्रेमामुळे आज सुंदर आणि मथुरची सुंदरची गाडी कशी पडली आम्हाला सांगा.
आज या ठिकाणी संपन्न झालेला उरुस हिंद केसरीचा वारकरी या ठिकाणी वाघवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली.
गुरु शिष्याची गाडी पळाली, एकदम सुंदर पळाली आणि ही खूप जणांची इच्छा होती गाडी पळाव या मैदानात, आणि ती गाडी पळाली, आमचा दोन नंबर झाला, आम्ही खूप समाधानी.
सांगलीकरांनी आजच्या मैदानाचा एक नंबरचा किताब पटकावला.
अं, आता एकंदरीत आता मैदानावर आहे तुम्ही, काय वाटतंय तुम्हाला, काय तुमची प्रतिक्रिया, मैदान कसं झालं आजचं?
वाळवा वाळवा जिल्हा सांगलीकरांनी
मैदान एकदम छान झालं, पारदर्शक झालं.
नवीन चेहरा मिळाला आणि आजच्या मैदानाचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी झाला.
मुळात म्हणजे नियम खूप चांगले होते, नियमाप्रमाणे मैदान झालं आणि एकदम छान मैदान झालं.
काय सांगाल चाहत्यांना, काय सांगाल सुंदरच्या आणि मथुरच्या?
म्हणजे चाहत्यांनी असंच प्रेम द्यावं, त्या प्रेमापोटीच बैल पळत असतात आणि आम्हाला पण हुरूप येतं, चाहते जास्त असते की
पारी ड्रायव्हर सुरू करा आपण या ठिकाणी या
शेठ मथुर बद्दल काय सांगाल? कारण मथुर हा गुरु शिष्य म्हणतो आपण, गोजुबावीच्या मैदानातला क्षण आठवतो अजून तुम्हाला, आठवतो का तो क्षण?
शंभर टक्के ते क्षणाची म्हणजे ते इतिहासामध्ये क्षण झालेला आहे, इतिहासात त्याची नोंद झालेली आहे, त्यामुळे ते क्षण एवढा म्हणजे आमच्यासाठी पर्वणी, ते क्षण आठवून आम्ही पुढचं नियोजन करतोय.
हा नंतर बक्षीस देऊया आपण. आता ते पाचव्या बक्षीस देऊया. खाली आता
नक्कीच. बरं, आता आम्हाला आगामी नियोजन ही जोडी दिसेल का गुरु शिष्य?
वाघवाडीकर आपण जरा थांबायचं
दिसणार ना,
लवकर दिसणार आहे.
वाघवाडीकर आणि आता पाचव्या
बिनजोडला दिसणार आता.
मथुर बद्दल काय सांगाल? लंपीतनं उठला, लंपीच्या आजारातनं बैल बाहेर पडला, वडकीला रायफल सोबत एक नंबर, पुन्हा आज हिंद केसरी मानाचं मैदान इथं दोन नंबर, काय सांगाल मथुर बद्दल?
पाचव्या क्रमांकाचं बक्षीस दिलं जातं या ठिकाणी
लंपीतून जसं बैल उठलाय तसं रुटीन चांगलं आहे, बैल लय पळायला लागला आता.
दिलं जात आहे.
गाडी समजा दहा अकरा नंबर तास असते तर आज
गाडी कडे असती तर आम्ही एक नंबरच गेला असता.
पब्लिकचं भिताड म्हणून ओळख आहे.
पब्लिकचं बी तडच मथुर आहे.
भाई राहुल बांच्या बद्दल काय सांगाल?
सच्चा माणूस आहे राहुल भाई,
शब्दाला कसं आज काय बोलणं झालं तुमचं?
पक्का.
हे कधी पायरा फिक्स झाला?
आज पैर मैदान पडले पडल्या फिक्स झाला पायरा.
पळायचंच
हो,
म्हणजे गाडी कशी कमी पळू जास्त पळू पण गाडी पळणार होती.
गाडी पळायचंच
बाईंचं कसं आता काय आजचं वातावरण कसं होतं? राहुल भाई काय म्हणले? तुम्ही दोघं चकड्यात होता मगाशी, काय बोलणं झालं?
नाही म्हणले. हा आपला एक नंबर झाला की तेच नंबर चालू होता. गाडी चांगली पळाली, कमीच अभिनंदन केलं आम्ही.
काय सांगाल जात जाता हा आनंद वर्षातनं म्हणजे मोठं मैदान, आजचा आनंद लय मोठा आहे.
ह्या गुल ह्या गुलालामुळे ना म्हणजे आ वर्षभर आम्हाला गुलालाची अपेक्षा लागली असा विषय, म्हणजे टेन्शन नाही गुलालाचं.
जॉकी बद्दल काय सांगाल? सनी होता,
हा गटाला बाळूने आणली, सीमेला सनीने आणली गाडी. आणि जॉकी सनीला आपला बैल जास्तच पळतो. चांगलं नियोजन, सनी चांगली गाडी आणली.
बाळू ड्रायव्हर आणि सनी ड्रायव्हर दोघं होते.
दोघ जणांना.
नक्कीच शेठ तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा. आणि रात्री जसं आम्ही म्हणलो बाळूमामा चरणी सेवागिरी महाराज चरणी प्रार्थना, असं तुम्हाला कॉकटेल सुंदर कायम गुलाला ठेवू ही सदिच्छा थोडं थांबतो. सेवागिरी महाराज की जय.
जय.